शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा, आपण जी फर्टिलायझरविषयी माहिती ही मालिका सुरू केली आहे त्यामध्ये आपण तेरा चाळीस तेरा असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, त्याचबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस असेल, अशा अनेक खतांविषयी माहिती घेण्याचा आपण थोडक्यात प्रयत्न केलेला आहे आणि ती सर्व शेतकऱ्यांना माहिती चांगल्या प्रकारे माहितीचा फायदा झालेलाही दिसून येत आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आजही आपण सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजेच आपण त्याला एस एस पी आपण म्हणतो, त्या खताविषयी आज आपण माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. माहिती सर्वांना आहेच, परंतु आपण योग्य वेळी योग्य त्या स्टेजला योग्य तेवढ्या प्रमाणातच जर टाकलं तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. त्याच अनुषंगाने आज आपण S S P single super phosphate या खताविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, त्याचबरोबर आपण कोणकोणत्या पिकांना वापरू शकतो, कॉम्बिनेशन असेल, कोणत्या स्टेजला महत्त्वाचं वापरलं पाहिजे, त्याच्यातून फायदा आपल्याला किती प्रमाणात होणार आहे, तोटा नुकसान आपलं किती होणार आहे, त्याचबरोबर त्याची किंमत असेल, प्रमाण असेल, अशी संपूर्णपणे आज डिटेलपणे आपण एस एस पीविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये घटक बघितलं तर आपल्याला मुख्य अन्नद्रव्यामधील प्रमुख घटक असलेले फॉस्फरस फॉस्फरस हे आपल्याला सोळा टक्के मा पाहावयास मिळते, ज्याला आपण मराठीमध्ये स्फुरद म्हणतो. त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्यामध्ये बघितला तर सल्फ सल्फर हे अकरा टक्के आपल्याला पाहावयास मिळते. त्याचबरोबर कॅल्शियम हे एकोणीस ते एकवीस टक्केपर्यंत आपल्याला पाहावयास मिळते शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर यामध्ये शेतकरी मित्रांनो नवीनमध्ये जे एस एस पी आलेले आहे ते झिंक बोरॉन कोटेड आपल्याला पाहावयास मिळते. त्याचासुद्धा आपल्या पिकाला चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर यामध्ये फॉस्फरस आपल्याला सोळा टक्के पाहावयास मिळते. आता फॉस्फरस स्फुरद आपल्याला माहीत आहे काय काम करते. तर शेतकरी मित्रांनो बघा, फॉस्फरसविषयी आपण माहिती घेतली आहे अगोदरच्या आपण खताविषयीची मालिका आहे त्यामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती आहे. तर तरी पण थोडक्यात विचार केला तर बघा, आपल्या पिकाची जोमदार वाढ, त्याचबरोबर पांढऱ्या मुळ्यांची संख्या ही फॉस्फरस स्फुरदमुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला झालेली दिसून येते. त्याचबरोबर बघा, कारले असेल, ककडे असेल, दोडका असेल, अशा वेळेस आपल्याला शाकीय वाढ असेल, त्याचबरोबर फुटवे असतील, असं जर पाहिजे असेल तर आपण त्या ठिकाणीच फॉस्फरसचा वापर करतो. म्हणजेच फुटवे असतील, त्याचबरोबर शाकीय वाढ असेल, अशा वेळेस आपण फॉस्फरसचा उपयोग करणे गरजेचे आहे. त्याचासुद्धा आपल्याला फायदा झालेला दिसून येतो. त्याचबरोबर पिकाला काळोखीसुद्धा फॉस्फरसने येते. त्याचबरोबर पिकांची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे जोमदार झालेली दिसून येते. त्याचबरोबर जी रोगप्रतिकार क्षमता आहे तीसुद्धा आपल्या पिकाची चांगल्या प्रकारे झालेली दिसून येणार आहे. त्याचबरोबर फुले निघणार आहे, फुलेसुद्धा या फॉस्फरसमुळे निघतात आणि फुले निघाल्यानंतर त्याची सेटिंग होणे सु सेटिंग होण्यासाठी सुद्धा फॉस्फरसचा वापर केला जातो शेतकरी मित्रांनो. म्हणजे अनेक तऱ्हेने या फॉस्फरसचा आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता ह्या स्फुर स्फुरदविषयी आपल्याला माहिती आहेच. तर दुसरा विचार केला, घटक बघितला तर सल्फर.
बघा, सल्फरमुळे काय होतं, पिकाच्या बियातील जे तेलवर्गीय पिके पिकं आहेत, शेंगा असतील, त्याचबरोबर भुईमुग असेल, सूर्यफूल असेल, अशा तेलवर्गीय पिकामध्ये जर आपण याचा वापर केला तर त्या बियांमध्ये तेलाचे प्रमाण वाढण्यासाठी चांगल्या प्रकारे आपणाला फायदा झालेला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता कॅल्शियमचा जर वापर बघितला तर फुलांची गळ असेल, गळती असेल ते थांबवण्यासाठी होतो. त्याचबरोबर फल ज्यावेळेस सेटिंगसुद्धा गळ सेटिंगसुद्धा गळत असते आपल्या पिकाची, त्यावेळेससुद्धा कॅल्शियम चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं. त्याचबरोबर जी ताकद आहे, मजबूती आहे, ती कॅल्शियम देण्याचा पिकांना चांगल्या प्रकारे आपल्याला त्या कॅल्शियमचा फायदा झालेला दिसून येतो. त्याचबरोबर रोगप्रतिकार क्षमता वाढल्यामुळे कीटकांचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी प्रमाणात आपल्याला झालेला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे चांगल्या प्रकारे या एस एस पीचा फायदा म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेटचा आपल्या पिकामध्ये दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, पिकांचा जर विचार केला तर आपण गहू असेल, त्याचबरोबर ऊस असेल, डाळिंब असेल, तेलवर्गीय पिके असतील, फळवर्गीय पिके असतील, लिंबूवर्गीय, सर्वच पिकामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करू शकतो. चांगल्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी फायदा झालेला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता सिंगल सुपर फॉस्फेटचा फायद्याचा जर विचार केला तर अनेक तऱ्हेने आपल्याला फायदा दिसून येणार. त्यामध्ये थोडक्यात बघितलं तर बघा, पिकांची जी पांढरी मुळे आहे, पांढरी मुळे वाढण्यासाठी या सिंगल सुपर फॉस्फेटचा सुद्धा चांगल्या प्रकारे वापर केला जातो आणि त्याचा फायदाही होतो. त्याचबरोबर दुसरं बघितलं तर या फॉस्फरस फॉस्फरसमुळे काय होतं, फुले आपल्याला पिकात चांगले लागतात आणि फुले लागल्यानंतर ते सेटिंग होण्यासाठी साठी सुद्धा एस एस पीचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे. बघा, ज्या तेलबिया आहेत, जसं की आपण बघितलं सूर्यफूल असेल, शेंगदाणे असतील, अशा जे तेलवर्गीय पिके आहेत त्यामध्ये जर याचा वापर करत असेल तर तेलाचे प्रमाण त्या बियांमध्ये चांगल्या प्रकारे वाढलेले दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर आपण चांगले पीक असेल, सेटिंग झालेले असेल, त्याचबरोबर तेलाचे प्रमाण बियामध्ये वाढले तर आपल्या आपोआपच गुणवत्ता वाढणार आहे आणि गुणवत्ता वाढल्यामुळे उत्पादनातसुद्धा वाढ झालेली दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचा दुसरा फायदा बघितला तर ज्यावेळेस फळं असते, फळं आपण त्या ठिकाणी फळाला चांगली चकाकी असेल, जर जोमदार वाढ असेल ती त्या ठिकाणी झालेली दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे सिंगल सुपर फॉस्फेट जमीन भुसभुशीत करते, म्हणजे जास्त असं कडकपणा येऊन देत नाही. जमीन भुसभुशीत केल्यामुळे काय होतं, जमिनीचा पोतसुद्धा चांगल्या प्रकारे सुधारतो. म्हणजे जमिनीचा पोत जर चालला तर नक्कीच आपली पिके त्या प्रमाणात वाढणार आहे, त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस कारले असेल, ककडी असेल, दोडका असेल, अशा पिकामध्ये काय होतं, फुटव्यांची गरज असते. फुटव्याला जा झाल्यानंतर पिकांची उत्पन्नात वाढ होते. अशा वेळेस जर वापर केला तर नक्की फुटवेसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे झालेले दिसून येणार आहेत आणि फळसुद्धा आपल्याला चांगले प्रकारे वाढलेले दिसून येणार आहेत शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये सल्फर असल्यामुळे शेतकरी मित्रांनो हे बुरशीनाशक म्हणून सुद्धा आपल्याला फायद्याचे ठरते. आपण जर जमिनीतून देत असेल तर मुळ्यांवरती जे येणारे रोग आहेत ते त्या ठिकाणी सल्फरमुळे त्या ठिकाणी थांबलेले सुद्धा दिसून येणार आहेत. अशाही प्रकारे याचा फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, जशा प्रकारे फायदा आहे तसंच नुकसानही तोटाही आपल्याला दिसून येतो. का तोटा दिसून येतो? तर बघा शेतकरी मित्रांनो, योग्य वेळेस योग्य प्रमाणात जर आपण वापर करत असेल तर नक्कीच आपल्या पिकांना फायदा होणार आहे. त्याचबरोबर आपल्या जमिनीचा पोतसुद्धा सुधारणार आहे. परंतु काय होतं बघा शेतकरी मित्रांनो, किंमत कमी असल्यामुळे काय काही शेतकरी एकाच ठिकाणी एक ठिकाणी दोन बॅग वापरले जातात, तीन बॅग वापरतात. याचं नुकसान काय होतं, ज्या पिकाला जेवढ्या प्रमाणात फॉस्फरसची गरज असते किंवा स-, स्फुरदची गरज असते ते तेवढंच अपटेक करत असतं, राहिलेलं शिल्लक तसंच जमिनीमध्ये राहतं. मग अशा वेळेस काय होतं शेतकरी मित्रांनो, या सिंगल सुपर फॉस्फेटचे गोळी तयार होते, गोट गोटा तयार होतो दगडासारखा आणि तो त्याच ठिकाणी जमिनीत राहतो. मग अशा वेळेस काय होतं, जे इतर जे अन्नद्रव्ये आहेत, मुख्य अन्नद्रव्ये असतील किंवा दुय्यम अन्नद्रव्ये असतील, त्या ठिकाणी त्यासुद्धा गोळा हो झालेले असतात. त्यामुळे काय होतं, जे पिकांना अपटेक करण्याची क्षमता असते त्या ठिकाणी त्याच ठिकाणी संपली जाते आणि ते राहिलेले अन्नद्रव्ये शोषले जात नाही. अशा प्रकारे आपणाला फायदा होतो, ते तोटा होतो. अशा परिस्थितीत आपण योग्य प्रमाणात योग्य वेळेस जर आपण सिंगल सुपर फॉस्फेट दिलं तरी फायदा होतो. परंतु जर तुम्ही अशा प्रकारे जर वापरला एकच्या ठिकाणी दोन तर त्या ठिकाणी नक्कीच नुकसान झालेले दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर फॉस्फरसचे प्रमाण आपल्या पीक जमिनीमध्ये जास्त झाले तर पी एच वाढला जातो. पी एच वाढल्या वाढल्यामुळे काय होतं, पिकांना शोषण करण्याची क्षमता त्या ठिकाणी संपली जाते. अशाही प्रकारचे नुकसान झालेले दिसून येतं. अशा प्रकारे फायदा असेल नुकसान असेल याचा तुम्ही योग्य प्रकारे अभ्यास करा, तुम्हाला नक्कीच फायदा झालेला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता हे कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, तर बघा बेसल डोस आपण करत असतो पिकांना, ज्यावेळेस बा बांध भरणी असते आपल्या ऊस पिकाची त्यावेळेस याचा वापर करू शकता किंवा रेग मारत असतो त्यावेळेसुद्धा वापर करू शकता, तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पालेभाज्यावर्गीय पिके असेल त्या त्या पालेभाज्यावर्गीय पिकामध्ये लागवडीच्या अगोदर तुम्ही याचा बेसल डोस एक करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. आता प्रमाणाचा जर विचार केला तर बघा याचे प्रमाण एकरी दोन बॅग घेऊन आपण वापरू शकतो किंवा बेसल डोस करू शकतो. एकरी दोन बॅग घ्या, तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सिंगल सुपर फॉस्फेट या खताविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्कीच या माहितीचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. आपण फायदा असेल नुकसान असेल याच्या संपूर्णपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस.